जय शिवराय मित्रांनो. काल सुद्धा आपण न्यूजच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आली होती. तशा प्रकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून आपलं जे चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला माहिती देण्यात आली होती. म्हणजेच ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजे धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, लातूर असेल, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल इत्यादी जिल्ह्यात नुकसान भरपाईचे आढावे घेण्यात आले होते. आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणच्या कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तलाठी यांच्या माध्यमातून आणि जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचनेचे अंमलबजावणी करण्यात आले होते. आणि त्याच पद्धतीने काल पैसेवारी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. पैसेवारीचा सुद्धा आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. ज्या पद्धतीने 50 पैशाच्या आत जर आणेवारी आली असेल तर त्या जिल्ह्यात नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, त्याचबरोबर कर्जमाफीत काही सवलत असेल, कर्जात भरण्याकरता काही सवलत असेल, त्याचबरोबर लाईट बिलमध्ये काही सवलत असेल, शेतकऱ्यांच्या म्हणजे मुलांच्या शाळेची जी फी आहे त्यामध्ये काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात सवलत असेल, अशा पद्धती जर 50 पैशाच्या आत जर आणेवारी आली किंवा ओला दुष्काळ किंवा कोरडा दुष्काळ जर जाहीर झाला तर त्यासाठी पैशाची आणेवारी महत्त्वाची असते आणि त्या संदर्भात सुद्धा आपण काल माहिती घेतलेली आहे. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकरी पात्र करण्यात आलेले त्या शेतकऱ्यांच्या आता KYCच्या याद्या लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आणि ज्या पद्धतीने आपल्या बऱ्याच काही KYC सुद्धा विलक्षण पूर्वी सुद्धा काही शेतकऱ्यांच्या करण्यात आल्या होत्या, काही बऱ्याच काही जिल्ह्यात त्याचं वाटप सुद्धा करण्यात आलं होतं. आणि त्याच पद्धतीच्या परत आता तलाठी यांच्या माध्यमातून आपल्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला विशिष्ट ID मागच्या 2023ला ज्या पद्धतीने आपण KYC केल्या होत्या त्याच पद्धतीच्या आपल्या परत एकदा KYCच्या याद्या ह्या उपलब्ध केल्या जाणार आहेत. त्यामध्ये तलाठी असतील, तलाठी यांना सुद्धा आपण कॉन्टॅक्ट करू शकतो, कृषी विभागाला सुद्धा आपण कॉन्टॅक्ट करू शकतो. आणि तलाठी आणि कृषी विभागाच्या माध्यमातून जर आपले सरकार यांना देण्यात आलेल्या याद्या जर असतील तर त्यामध्ये आपलं जर नाव असेल तर आपण ती KYC करू शकतो. KYC केल्यानंतर आपल्या खात्यावर हे 24 ते 48 पैसे 48 तासात हे पैसे जमा केले जात असतात. आता ज्या पद्धतीने एखाद्या जिल्ह्यात निधी उपलब्ध असेल त्या पद्धतीने 24 ते 48 तासात हे पैसे जमा केले जात असतात. आणि एखाद्या जिल्ह्यात जर निधी उपलब्ध नसेल किंवा तालुक्यात जर उपलब्ध निधी जर उपलब्ध नसेल कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे विशिष्ट खातं खोललेले असते त्यामध्ये जर निधी उपलब्ध नसला तर कदाचित त्यामध्ये 15 दिवस किंवा 18 दिवस किंवा 20 दिवस सुद्धा ते पैसे वाटप होण्याकरता लागू शकतात. परंतु ज्या पद्धतीने पैशाचे आणेवारी जाहीर झालेले आहेत, ज्या पद्धतीने ओला दुष्काळ काही भागात जाहीर झालेला आहे त्या शेतकऱ्यांना मात्र आता नुकसान भरपाईचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याकरता लवकर सुरुवात करण्यात येणार आहे. आणि त्यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर सुरुवातीला विधानसभेपूर्वी याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या जर विभागात जर KYCची यादी आलेली असेल, विशिष्ट यादी जर आपल्याकडे आली असेल तर आपण ती KYC करू शकता. त्यानंतर आपल्या DBT अंतर्गत हे पैसे आपल्या खात्यावरती डायरेक्ट जमा केले जाणार आहेत. ज्या पद्धतीने आपल्याला सोयाबीन असेल, कापूस असेल याचं अनुदान वाटप करण्यात आलं होतं, 2023ची नुकसान भरपाई वाटप करण्यात आली होती, त्याच पद्धतीने हे पैसे आता परत एकदा वाटप केले जाणार आहेत. तशा पद्धतीची कारवाई सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. नक्कीच मित्रांनो, आपल्या जर जिल्ह्यात पैसे जमा झालेले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.